नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं healthbabamarathi या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एक अतिशय वेगळ्या विषयावर. विषयाचं नाव आहे आपलं आयुष्य कमी करणाऱ्या सवयी आणि कोणत्या सवयीमुळे आपलं आयुष्य हे कमी होत चाललेलं आहे, हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिलं कारण आहे धूम्रपान. धूम्रपान म्हणजे व्यसन. प्रत्येक सिगरेट साधारणतः 20 मिनटं जीवन कमी करते. आपण एक पॉकेट जर पिलं, ते एक पॉकेट आपलं जीवन हे आपल्या जीवनाच्या 20 मिनटं हे कमी करतं. आपल्या जीवनाचा जो कालावधी आहे तो कालावधी कमी होतो. एक पॉकेटमध्ये सुमारे 7 तास जीवनाचा कालावधी कमी होतो. प्रत्येक सिगरेटमुळं आपलं जीवन हे 20 मिनटं कमी होतं. मग त्यामुळं आपण ठरवायचं आहे की आपल्याला आपल्या आयुष्यातले 20 मिनटं जर कमी करायचे असेल तर रोज एक सिगरेट प्यायची. जर 40 मिनटं कमी करायचं असेल तर 2 सिगरेट प्यायची आणि 7 तास कमी करायचं असेल तर पूर्ण पॉकेट पूर्ण दिवसभर एक पॉकेट रोज पेत राहायचं, जेणेकरून आपलं जे आयुष्य फुकट भेटलेलं जे आयुष्य आहे ते आयुष्य आपल्याला कमी करायचं आणि लवकर मरण पावायचं. त्यामुळं धूम्रपान करणं हे बंद करा किंवा कमी करा. सवय लागली असेल ती सवय कमी करा, जेणेकरून आपलं हे आयुष्य जे फुकट भेटलेलं जे आयुष्य आहे ते आयुष्य आपल्याला जगायला भेटेल. कारण की सिगरेट पिल्यामुळं आपला फुफ्फुस खराब होईल, आपल्या पोटाला आजार होईल, अजून काही बऱ्याच गोष्टी आपल्याला घडणार आहेत. मग जसजसं वय होत जाईल त्या वयानुसार आपल्याला तसतसा त्रास होत जाईल. मग आपण ही हातानं घडलेली गोष्ट आहे, आपल्याला जे फुकट आयुष्य भेटलेलं आहे त्या आयुष्याला आपण वाईट सवय लावल्यामुळं आपलं आयुष्य हे आपण स्वतः खराब करत आहोत हे लक्षात घ्यायचं. ती सवय लागली असेल एन्जॉयमेंट म्हणून जरी आपण घेत असेल पण ते एन्जॉयमेंट आपलं आयुष्य हे कमी करत आहे. त्यानंतर शारीरिक हालचाल कमी करणे. जीवन जगत असताना आळशीपणा हा किती भोवतो ते बघा. आपण लाईफस्टाईल जगत असताना किंवा जॉब करत असताना किंवा ऑफिसमध्ये काम करत असताना सतत खुर्चीवरती बसत राहतो. मग सतत खुर्चीवर बसत राहिल्यामुळं आपली पचनक्रिया मंदावते, स्ट्रेस वाढतो. मग बऱ्याच गोष्टी आपल्या हालचाल नसल्यामुळं आपलं जे शारीरिक हालचाल जेवढी पाहिजे तेवढी होत नाही. मग यामुळं आपल्याला हृदयरोगाचा धोका वाढतो. मग हृदयरोगाचा धोका किती पर्सेंटने वाढतो तर 34% हा एवढा वाढतो. नुसतं ऑफिसमध्ये जास्त वेळ बसल्यामुळं आपल्याला हृदयरोगाचा विकार हा 34% वाढतो. विचार करा, 34%.
जर आपण व्यायाम करत असलो किंवा योगासन करत असलो तरीसुद्धा आपला हृदय येण्याचे चान्सेस हे 34% वाढतात. त्यामुळं सतत एका खुर्चीवर बसणं, ऑफिसमध्ये काम करत असताना याचं भान राहू द्या. आपलं जे ऑफिसमध्ये बरेच केसेस घडलेले आहेत की खुर्चीवर बसता बसताच व्यायाम करत असतानासुद्धा हृदयाच्या झटक्यानं मृत्यू पावला. तर हे रिसर्चनुसार सिद्ध झालेलं आहे, हे काही फेक्या नाही आहे. तर एक रिसर्चनुसार आपण जर ऑफिसमध्ये सतत जर बसत असलो, हालचाल करत नसलो शरीराची, तर 34% आपल्याला हृदयविकार येण्याचे चान्सेस आपल्याला वाढतात. त्यामुळं काम करत असताना हालचाल एक तासभरानं, 2 तासानं हालचाल करणं खूप गरजेची आहे, स्ट्रेचिंग करणं खूप गरजेची आहे. त्यानंतर अतिशय जास्त अधिक प्रमाणात बाहेरचं फूड खाणं ही सगळ्यात घाण गोष्ट आपल्याला सवय लागलेली आहे की चवीला चांगलं लागलं की खाल्लं की, कारण की या गोष्टीमुळं आपण आयुष्य हे खराब करत आहोत, कमी करत आहोत. अतिशय जास्त प्रमाणात आपण बाहेरचं खात आहोत. ते तेल कोणतं वापरतात आपल्याला माहिती नाही, ते तेल यूज करून डबल यूज करतात का ते आपल्याला माहीत नाही, ते आपण जे मटेरियल वापरतात ते मटेरियल चांगलं आहे का ते आपल्याला माहीत नाही. मग हे आपण कंटिन्यू सतत खात राहतो. हे खाल्ल्यामुळं अशा अन्नाचं दीर्घकालीन सेवन केल्यामुळं आपल्या मृत्यूचा धोका हा जवळपास 10% वाढतो. मग विशेषतः यामुळं काय होतं, मधुमेह होतो, हृदयरोग होतं, म्हणजे हार्ट अटॅक येण्याचं सगळ्यात मोठं कारण आपल्या सवयी आहे. कारण की बऱ्याच जणांना जिम गेल्यानंतरमध्ये सुद्धा, योगासन केल्यानंतरसुद्धा धोका वाढतो आहे, पण ते ऑफिसमध्ये काम करत असतात, एका ठिकाणी दिवसभर बसत असतात, नुसती तेवढी हालचाल केल्यामुळं हे होत नाही. त्यामुळं बाहेरचं खाणंसुद्धा टाळा, फास्ट फूड टाळा, पॉकेटची जे पॅकिंगचे जे गोष्टी आहेत त्या गोष्टी टाळा. त्यामध्ये केमिकल यूज केलेलं असतं, ते तयार कसं केलं असतं हे आपल्याला माहिती नाही. यामुळं शरीराला खूप नुकसान होतं आहे आणि आपण स्वतः ते चवीला चांगलं लागतं आहे, आपण आवडीनं खातो आहे, पण त्याचं नुकसान आपल्या आयुष्यावर, आपल्या आरोग्यावर खूप मोठा दिसून येतं. त्यामुळं अन्न हे नेहमी बाहेरचं अन्न जर आपण सतत खात राहिलो तर जवळपास 10% आपले मरण्याचे किंवा आयुष्य कमी होण्याचे चान्सेस आपल्याला वाढतात. त्यानंतर अयोग्य झोप आणि विश्रांती न भेटणं, रात्री 12:30च्या नंतर झोपायला जाणं किंवा नियमित झोपेतून शेड्यूल न ठेवणं या सवयी आपल्याला 92 रोगाचं जोखीम देतात. 92 रोग आपल्याला व्हायचे चान्सेस वाढतात. फक्त आपण रात्री 12:30च्या नंतर झोपायचं जर ठरवलं आणि आपण जर नैसर्गिकरित्या जी सायकल आहे त्या सायकलनं आपण झोपलो जर नाही तर आपल्याला 92 रोग होण्याचे चान्सेस असतात. Not a joke, 92 रोग. त्यामुळं सवय ही खूप लावणं, शिस्त लावणं ही खूप गरजेची आहे. अयोग्य झोप लागल्यामुळं 92 रोग जर होत असेल तर आपलं जीवन हे आपोआप कमी होणार आहे, आपल्या आयुष्य हे कमी 100% होणार आहे. त्यामुळं झोपेचं रुटीन बदला, जे काही शिफ्ट वाईज असेल त्यांनी झोपेचं मॅनेजमेंट करा किंवा मोबाईल बघत या सवयी खूप वाईट लागलेल्या आहे, रात्री जागणं, बिनकामाचं जागणं हे सवयी बदलणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तणाव आणि मानसिक आजार या गोष्टीमुळंसुद्धा हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण आहे. संशोधनानुसार तणाव किंवा खराब झोप किंवा वाईट आहार यामुळं 20% आपण आयुष्य हे कमी होतं. विचार करा, 20% आयुष्य हे आपल्या फक्त तणावामुळं आणि मानसिक आजारामुळं कमी होतं. त्यामुळे ह्या ज्या सवयी, या सवयी बदलणं खूप गरजेचे आहे. आपली लाईफस्टाईलचं एक स्ट्रक्चर बनवा. आपलं जीवन कसं सुखी होईल, काही नाही, सकाळी 1-1.5 तास जर आपण व्यवस्थितपणे दिले, दिवसभर काम करून सनी माइंड रिलॅक्स ठेवून सनी आनंदात आपण जगत जर राहिलो तर हे प्रॉब्लेम आपल्याला होणार नाही. आपल्याला पाळणं कोणत्या गोष्टी आहे, तर आपल्या शरीराची हालचाल, आपलं जेवण, आपली विश्रांती या गोष्टी पाळणं खूप गरजेचे आहे. ज्यामुळं आपल्याला आपलं आयुष्य हे आपण आपल्या हातानं कमी करत आहोत. त्यामुळं या सवयी बदलणं खूप गरजेचे आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. धन्यवाद.